नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. नुकत्याच Nanded महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आहे आणि एकंदरीत चांगलंच वातावरण देखील चर्चेत आलंय. त्याच अनुषंगानं प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार रवी शिवाजीराव कल्याणकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ते आपल्या स्टुडिओमध्ये. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सरांची जर ओळख करून द्यायची म्हटलं तर ते विद्यार्थी दशेपासून संभाजी ब्रिगेड असेल, त्यानंतर शिवसेना असेल आणि आता नुकताच काँग्रेसमध्ये देखील प्रवेश केलाय आणि या चळवळीमधून आणि राजकीय पक्षाच्या माध्यमातून असंख्य कामं देखील केले. जी कामं होत नाही त्या ठिकाणी मोर्चे असतील, आंदोलन असतील आणि वेगवेगळ्या माध्यमातून, परंतु जे हातात धरलेलं काम पूर्ण करणं ही रवी पाटलांची ओळख आहे. एकंदर त्याच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आज रणधुमाळी चालू आहे आणि ते देखील प्रभाग क्रमांक 1 ओपन पुरुष यासाठी ते इच्छुक आहेत. सर, एकंदर पाहायला गेलं तर आपण आज प्रभाग क्रमांक 1 साठी इच्छुक आहात.
हा,
एकंदरीत आपलं सुरुवातीला देखील राजकीय बरीच चांगली वाटचाल आहे.
हो.
एकंदरीत तुमच्या शब्दातून सर्व प्रेक्षकांना तुमची जी काही विद्यार्थी दशेपासून जी झालेली वाटचाल आहे, राजकारणाकडे कसे आला, काय नाही, या संदर्भात काय सांगाल?
आम्ही अगोदर संभाजी ब्रिगेडमध्ये काम केलं सर्वप्रथम, परवीन दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली.
बर बर बर
आम्हाला संभाजी ब्रिगेडमध्ये होतो तेव्हा आम्हाला शहर प्रमुख पद होतं आणि त्या पदामार्फत आम्ही विद्यार्थ्याचे प्रश्न मार्गी लावले मोठ्या प्रमाणात.
बर. त्यानंतर मग तुम्ही संभाजी ब्रिगेड नंतर तुम्ही शिवसेनेत देखील प्रवेश केला. नेमकं मग शिवसेनेमध्ये का प्रवेश करावा असं वाटलं, चळवळीमध्ये काम करत असताना, सामाजिक चळवळीत?
कसं आहे, सामाजिक चळवळीत काम करत असताना काहीतरी अडीअडचणी येतात, म्हणून राजकारणामध्ये माणूस पक्षप्रवेश करत असतो.
बर
म्हणून मी बाळासाहेबाची शिकवण आहे छान, त्यामुळं आम्ही बाळासाहेबाच्या शिवसेनेमध्ये काम करण्याची माझी इच्छा होती, त्यामुळं मी शिवसैनिक झालो.
बर. पण शिवसेनेमध्ये काम करत असताना कसे कसं काम करता आलं तुम्हाला? तुम्हाला कोणाच्या नेतृत्वात तुम्ही काम केलं, काय सांगाल या संदर्भात?
आम्ही Nanded मध्ये शिवसेनेमध्ये आम्ही हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं.
बर
त्यानंतर 2012ला आमदार बालाजीराव कल्याणकर तेव्हा नगरसेवक होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो पहिल्या शिवसेनेमध्ये.
बर बर बर
विविध शिवसेनेमध्ये आम्ही शाखा ओपन केल्या, शिवसेना वाढवायचं काम आम्ही केलं.
बर. आणि शिवसेनेच्या माध्यमातून काही विकास कामं करता आली का आपल्याला काही?
विकास कामं आम्हाला तेव्हा करता आली खूप काही विकास कामं. तेव्हा कसं शिवसेनेचं अगोदर सरकार नव्हतं, तेव्हा आम्ही खूप तक्रारी करून आंदोलन करून ते कामं आम्ही करून घेतली.
बर बर बर. आणि नंतर मग सत्तेमध्ये होता तुम्ही नंतर 2.5 वर्ष,
2.5 वर्ष नंतर आम्ही सत्तेत
ज्यावेळेस शिवसेनामध्ये फूट पडली त्यानंतर तुम्ही शिंदे गटाकडे देखील गेलात.
हा ना गेलो.
त्याचं नेमकं कारण काय होतं आणि मग त्यामुळे कसा विकास झाला त्या काळामध्ये?
त्या काळामध्ये वरून भरपूर निधी आला, पण विकास हा टक्केवारीवर झाला साहेब.
बर बर
खूप मोठ्या प्रमाणात निधी आला, हजारो कोटीचा निधी आला, पण नंतर जे कामं झाली ती पार्टनरशिप मध्ये झाली आणि स्वतःच्या घरचा विकास झाला आहे Nanded उत्तर मध्ये. नंतर बघायला गेलं तर शिंदे गटामध्ये गेलं तर नंतर Nanded उत्तर हा शिवसेनेचा प्रायव्हेट पक्ष झाला,
हा, Nanded उत्तर शिवसेनेचा बर, त्याच्या माध्यमातून निधी तर भरपूर आला, म्हणजे कामं का झाले?
प्रायव्हेट पक्ष झाला. निधी भरपूर आला, कामं झाले, पण कामं कच्चे झाले. कच्चे कामाचा काय अर्थ
तुम्ही त्या दिवस त्याच पक्षामध्ये होतात, तुम्हाला तुमच्या माध्यमातून काही कामं झाले? आपण काही टक्केवारी टेंडर काही भरले की नाही?
नाही, आम्हाला काय भेटलं नाही.
कस का? तुम्ही कार्यकर्ते होतात,
आम्हाला फक्त खाली आश्वासन दिलं कार्यकर्त्यांना, हे देतो ते देतो म्हणून.
कशाचा असो? बर, मग तुम्ही काम करत असताना, तुमचे स्वतः पक्षाचे आमदार देखील असताना तुम्हाला काँग्रेसकडे यावंसं का वाटलं, याचं कारण काय?
आता तुम्ही बघू शकता, नगरपालिकेची निवडणूक लागली, आचारसंहिता डिक्लेअर झाली आणि आमदार साहेबांनी स्वतःच्या मुलाला उभं केलं, तिकीट त्याचं जाहीरच केलं.
बर
तोच आमदार साहेबाचा मुलगा आमच्या समोर खूप लहान होता.
बर,
आमची इच्छा होती शिवसेनेचं तिकीट एक सच्चा प्रामाणिक कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे. आम्ही पण गेली 12-13 वर्ष झालं शिवसेनेमध्ये काम करत होतो, आम्ही पण इच्छुक होतो शिवसेनेमध्ये, पण आम्हाला डावलून स्वतःच्या मुलाला आमदार साहेबांनी तिकीट दिलं. त्यामुळे अशी मनामध्ये खूप त्रास वेदना झाल्या, म्हणून आम्ही हा उठाव केला.
मग हे तुम्ही उठाव करत असताना त्यांच्याकडून काही प्रयत्न काही झाले नाहीत का? कारण की तुम्ही कल्याणकर आहेत, आमदार बी कल्याणकर आहेत, भावकीतला माणूस कुठे काँग्रेसकडे जाताना त्यांच्याकडून काही प्रयत्न काही झाले नाही?
त्यांच्याकडून खूप प्रयत्न झाले, त्यांनी समजूत पाडायचा प्रयत्न केला आमचा, पण त्यांनी म्हणत होते काय पाहिजे तुम्हाला, पैसा हे देतो, असं करतो तसं करतो, असं करू नका, माझ्या मुलाला राजकारणामध्ये आणायचंय, लॉन्चिंग करायची माझ्या मुलाची राजकारणामध्ये. आधी खूप ऑफर दिली आम्हाला, पण त्या ऑफरवर आम्ही ती ऑफर आम्ही फेटाळून काढली साहेब.
बर, का कशामुळे? आपण काही गोष्टी गरजेचे असतात बरेच वेळेस काही राजकीय लोकांना.
अहो पण काय करायचं त्या पैशाचं सांगा ना तुम्ही.
बरोबर आहे.
आम्ही कसं आहे, शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा पाईक आहे साहेब मी, त्यामुळे आम्ही कसलीही ऑफर स्वीकारली नाही.
बर बर
आम्ही स्वाभिमानाने जगायचं होतं मला, निस्वार्थी,
बर बर,
म्हणून आम्ही ती ऑफर नाकारली.
ऑफर नाकारले आणि काँग्रेसकडे तुम्ही प्रवेश केलाय, काँग्रेसकडून मिळेल वाटेल तुम्हाला उमेदवार मिळेल का?
काँग्रेसकडे आम्ही मुलाखती दिल्या इच्छुक उमेदवार म्हणून, त्यावर नक्कीच विचार करतील काँग्रेस पक्ष.
बर बरं, तुम्हाला उमेदवारी दिली काँग्रेसनं, जाहीर झाली, त्यानंतर मग तुम्हाला तुमचे जे समोरचे उमेदवार जे आहेत फार बलाढ्य आहेत असं देखील चर्चा आहे. एकंदरीत कशी लढत होईल वाटते तुम्हाला? म्हणजे तुम्ही कसं यशस्वी होण्यासाठी कसं प्रयत्न करा?
आता यशस्वी होण्यासाठी ते सर्व मायबाप जनतेचा आशीर्वाद मला आहे साहेब.
बर
आता त्यांनी पैशाचा पाऊस पाडतील शेवटीला, त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा आहे, हजारो कोटी कमवून ठेवलेत त्यांनी टक्केवारीमध्ये.
बर बर बरोबर.
पैशाचा तर पाऊस पडणार आहे, पण हा जनसामान्याच्या लेकराला मायबाप जनता नक्कीच आशीर्वाद देईल. आणि ती म्हण आहे ना एक हिंदीमध्ये, अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार है वही राजा बनेगा.
म्हणजे हा,
आणि वार्ड क्रमांक 1 चा मी नगरसेवक होणार म्हणजे होणार. हा मला जनतेने विश्वास दिलाय,
म्हणजे तुम्ही हकदार आहेत.
हकदार आहे मी.
कशामुळे तुम्हाला विश्वास वाटते?
आम्ही 13-14 वर्ष झालं काम करतोय साहेब, त्यामुळे मला विश्वास आहे.
बर बर
मी एक छत्रपती शिवाजी महाराज यांचा मावळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा एक पाईक आहे, म्हणून मला नक्कीच विश्वास आहे वार्ड क्रमांक 1 ची जनता मला नगरसेवक करणार.
बर. मग तुम्ही 10-12 वर्षापासून काम करता, एकंदरीत संपूर्ण प्रभागाचा अभ्यास असेल तुम्हाला चांगलाच.
हा खूप अभ्यास आहे.
बरं, एकंदरीत कोणकोणते नगर येतात काय सांगायचं?
आमदार नगर, जैन मंदिर, शिवराय नगर, बेलानगर, पालीनगर, राजेश नगर, उल्हासनगर, सरपंच नगर, तुळशीराम नगर, खूप मोठा हा वॉर्ड आहे.
हा बर. म्हणजे सरपंच नगर मधले काय ते काही काम कोणचे आता मार्गी लावायचे कोणचे बाकी राहिले?
सरपंच नगर मधले खूप काही आहेत, पाण्याचे आहेत, पाणी येत नाही काही नाही.
म्हणजे कोणत्या अडचणी आहेत सध्या? अजून?
आणखी आमदार नगर मध्ये पाण्याचा प्रश्न आहे साहेब.
बर
काल परवाच एक इथे कशी वार्ड क्रमांक 1 मध्ये श्रेयवादाची लढाई चालू आहे.
बर.
आमदार नगर मध्ये एकानं पाईपलाईन खणली आणि एकानं बुजवली साहेब.
हा.
अरे कोणता कोणी का काम करणार, काम करू द्यायचं ना, प्रामाणिकपणाने करायला कोणी ना कोणी काम.
कशा? बर बर.
जनतेला फक्त काम पाहिजे, कोणी पण करू दे.
बरोबर, काम पाहिजे.
पण इथे कसं आहे, श्रेयवादाची लढाई चालू आहे. एकाने ड्रेनेज ते पाण्यासाठी पाईपलाईन खोलली आणि एकानं बुजून टाकली. कारण का बुजवणाऱ्याला तिथं दाखवायचं होतं की मला काम करायचंय आणि या कामाचं श्रेय मला द्यायला पाहिजे.
बुजवल्यानंतर अजून पुन्हा केली की नाही मग काही?
नाही, आणखी नाही, लोकांचे खूप कॉल येत आहेत, तर आता ते आम्ही आयुक्त साहेबांना लेटर देऊन ते लवकरात लवकर करून घेऊ.
आता कधी होईल मग? म्हणजे काम मध्ये पाईप टाकण्याच्या अगोदर बुजवण्यात आला,
पाईप टाकण्याच्या अगोदर बुजवण्यात आली. श्रेयवादाची लढाई चालू आहे, दुसरं काही नाही.
म्हणजे नेमकं हे कोण आहेत मग?
आहेत आता जनतेला सांगायची गरज नाही, चर्चा चालू आहे. आमदार नगरच्या जनतेला माहित आहे कोण आहे काय नाही ते.
आपण मला वाटतं की तुम्ही मूळ गावातले आहेत, तर कल्याणकर म्हणजे मूळ गावातले तुम्ही अगोदर 12च्या अगोदर ग्रामपंचायत देखील होती. गावाचा जर एकंदरीत पाहायला गेलं तर विकास कसा आहे? गावात सुखसुविधा सगळ्या मिळाल्या का शहरांच्या?
गावामध्ये आता एवढं मोठं गाव असून काही सुविधा मिळाल्या नाहीत गावामध्ये.
बर.
गावात म्हणलं तर खूप असं स्वच्छता नाही गावामध्ये. कचरा उचलायला टाइम टू टाइम लोक नाही येत आणि कुठे कुठे ड्रेनेज लाईन लिकेज आहे.
बर.
कामं नाही झाली म्हणाव तेवढे साहेब.
का झाले नाही? तुमचा आमदार गावातला आहे, तुमचं सगळं त्याच सगळं ठिकाण का झाले नाही? लोक तर म्हणतात खूप कामं झाली.
अहो नाही झाली, तुम्ही येऊन बघू शकता कामं झालीत म्हणून. आता इथं कसं आहे, गावातलं काम केलं तर सर्व गावातलं ओके होऊन जाते, नंतर गाववाले असे ना काही बघणार नाहीत ना, त्यामुळे गावातले काम असे थोडे थोडे चालू राहतील, पण ते 100% होत नाही.
हा. बर बर. निवडणूक आहे म्हणून चालू.
निवडणुकीच्या तोंडावर थुकापालीच करतात.
राजकारणाच्या अगोदर बरेच उमेदवार म्हणतात की आम्हाला खूप काही कामं करायची, खूप आमच्याकडे विजन आहे, परंतु राजकारण झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर कुठेतरी थंडावतात. यासारखेच तुम्ही आहेत का रवी पाटील वेगळे?
नाही नाही, रवी कल्याणकर हा एक वेगळा आहे,
नाही. कसं काय वेगळे पण काय तुमच्यामध्ये?
वेगळे पण राहणार. आम्ही सकाळी 6ला उठून प्रत्येक डोर टू डोर भेटीगाठी घेणार रोज, आणि हे 12 महिने राहील.
बर
पाण्याची कोणतं नाली राहू द्या, कोणते कचरा गाडी राहू द्या, कोणतं पण राहू द्या, ड्रेनेज लाईनचे कामी आम्ही अगोदर ते मार्गी लावू.
बर.
वार्ड क्रमांक 1 मध्ये ड्रेनेज लाईनची कामाची स्पीड कमी आहे आणि ती मुद्दामून कमी आहे.
बर. कशामुळे कारण?
याचं कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करायची म्हणून.
म्हणजे काम चालू झाली बाकी.
हा, कामं चालू होत कंटिन्यू.
अजून असा कोणताही असा एखादा प्रसंग सांगाल, म्हणजे कोणतं असं काही अर्जंट आता काम केलं पाहिजे असं कोणतं काम आहे एखादं, कोणत्या कामापासून वंचित आहोत?
अर्जंट काम म्हटले तर दुर्गंधी आहे, ते काम लवकरात लवकर केले पाहिजे.
बर.
आणि भटक्या कुत्र्यांचा जास्त दिसत आहे प्रमाण वार्ड क्रमांक 1 मध्ये, ते लवकरच लवकर ते भटके कुत्रे उचलले पाहिजे.
या व्यतिरिक्त अजून काही सुरक्षिततेचा देखील प्रश्न लोक उद्भवतात.
या व्यतिरिक्त आता कसं आहे, आमचा बुधवारचा बाजारमध्ये रोजच्या राऊंडच्या गाड्या आल्या पाहिजे, तिथे चोरीचं प्रमाण खूप वाढलं आहे
हा. बर.
आणि ड्रेनेज लाईनचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करेल.
आपल्या प्रभागात असे काही बरेच नगर आहेत, त्या नगरामध्ये अजून देखील रस्ता नाही, बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज पोहोचलं नाही, बऱ्याच ठिकाणी पाणी नाही, त्यांच्यासाठी आपल्या काही उपाययोजना आहेत काही?
हा खूप मोठी उपाययोजना आहे. आम्हाला इथून जरी निधी आणाय आला तरी आम्ही मंत्रालयमधून निधी खेचून आणून ते मला काम जे राहिले ते काम करायचे आहेत.
बर. आपण काँग्रेसकडून सध्या निवडणूक लढवायचा विचार करताय. Nanded चे खासदार रवींद्र चव्हाण साहेबांचा सगळ्यांचा सहकार्य मिळेल का? सत्ता येईल वाटते काँग्रेसची Nanded वर?
100% येईल.
म्हणजे काय
काँग्रेसची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वातावरण कसं आहे साहेब, इथे काँग्रेसचंच वातावरण आहे.
लोकांमध्ये काय वातावरण? बर. कशामुळे?
इथे आता या महायुतीमध्ये तुम्हाला तर माहित आहे, शिवसेना, भाजप सर्व सोशल मीडिया विकत घेतली त्यांनी मोठी वरच्या लेवलची.
बर बर
आता तुमच्यासारखे जे सोशल मीडिया आहेत ते खरं कार्य दाखवत आहेत आणि खरं कार्य दाखवणाऱ्याला कुठेतरी दाबून ठेवलंय, तुम्हाला पण माहित आहे.
बर. बरोबर.
100% काँग्रेसचा झेंडा फडकणार नगरपालिकेवर.
आपण त्या दिवशी तुमच्या वार्डामध्ये आलतो तर जनतेचा कोल घेतला, एकंदरीत लोकांचा बराच आक्रोश निर्माण होत होता. या आक्रोशाचं रूपांतर कशामध्ये होतं मतदानामध्ये?
या आक्रोशाचं रूपांतर मतदान पेटीमध्ये नक्की तुम्हाला दिसून येईल.
आमदार पुत्र आणि सामान्य शेतकऱ्यांचा पुत्र यात लढाई कशी होईल?
लढाई ही पाहण्यासारखी होईल. अख्ख्या Nanded जिल्ह्याच्या जनतेचं लक्ष वार्ड क्रमांक 1 वर आहे आणि मायबाप जनतेला पण माहित आहे रवी कल्याणकरचे काय काम आहेत ते. 24 तास तुम्ही आता पण बघू शकता, रात्री किती वाजता पण येऊ शकता. माझ्या ऑफिसचे दरवाजे 24 तास खुले असतात.
तुमचं ऑफिस आहे कोणत्या ठिकाणी?
हा आहे आमचं ऑफिस, वेदांत नगरला आमचं ऑफिस आहे.
त्या ऑफिसच्या माध्यमातून आजपर्यंत काय काय कामं करता आले आपल्याला?
त्या ऑफिसच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचे आम्हाला कामं करण्यात आले. गोरगरीब जनतेला समजा हॉस्पिटल, कोणी बीमार पडलं ते आम्ही आमच्या पद्धतीने त्याला आर्थिक मदत पोहोचली आहे.
बरं सर, रवी पाटील, तुम्ही देखील एक युवक आहात, एक उद्योजक क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये काम करताय, शेती चांगल्या प्रकारचं करताय. एकंदर सध्या पाहायला गेलं बेरोजगारी प्रचंड वाढली, बेरोजगारी वाढली तर वाढली, परंतु आपल्यासारखे युवक हे प्रचंड व्यसनाला आहारी गेले, प्रचंड व्यसनामुळे कुटुंब प्रचंड त्रासामध्ये. या गोष्टीकडे काय आपल्याकडे उपाययोजना असतील काही?
तर तरुण म्हणलं तर खूप व्यसनाधीन झालेत.
हो.
त्यासाठी मी प्रथम नगरसेवक झाल्यानंतर पहिले व्यायामशाळा खोलल आणि त्यांना मोफत जिम व्यायामशाळा देईल आणि माझ्याकडून जेवढं झालं तेवढं आहार देण्याचा प्रयत्न करेल.
अरे वा. संभाजीनगरमध्ये काम करत असताना आपण पाहिलं की मन, मनगट आणि मस्तक सशक्त झालं पाहिजे. यासाठी आपल्या भागामध्ये एखादी अभ्यासिका आहे?
अभ्यासिका नाही सर,
नगरपालिकेचं वाचनालय वगैरे?
नगरपालिकेचे नाही, प्रायव्हेट आहेत ते अभ्यासिका.
नगरपालिकेच्या माध्यमातून काय करता आलं नाही त्यांना?
नाही करता येते पण त्यांनी नाही केलं.
आज आम्ही पाहतो
कारण कोणत्या गरीबाचा मुलगा शिकला तर आमच्या सतरंजा कोण उचलणार हा त्यांचा हेतू असतो साहेब.
असं.
हा.
बरं, या ज्या या विद्यार्थ्यांसाठी, या युवकांसाठी, युवक हे सक्षम झाले पाहिजे, कारण की घरातलं जर एक जर पोरगं चांगलं शिकलं सर, पोलीस झालं तर संपूर्ण जवळपास बऱ्याच पिढ्या चांगल्या म्हणतात, कारण की मागली पिढी भाऊ देखील चांगल्या नोकरी लागू शकतात. या युवकांसाठी आपल्याला काही संकल्पना?
युवकांसाठी सर्वात प्रथम मी अभ्यासिका खोलल आणि ते पण मोफत असेल अभ्यासिका, आणि त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यासाठी एखादा व्याख्याता म्हणा, एखादा मोठा अधिकारी, त्यांचं व्याख्यान मी ठेवत जाईल महिन्याला.
बरं, आज मी एका अंगणवाडी शाळेमध्ये गेलो होतो. अंगणवाडीच्या मॅडम सांगत होते की आम्हाला फक्त 1000 लोसंख्येमध्ये आमची एक अंगणवाडी असते, जास्त आलं की लोड येते. आपल्या प्रभागामध्ये बऱ्याच अंगणवाड्या कमी आहेत, त्यासाठी काही?
अंगणवाड्या खूप कमी आहेत. अंगणवाड्या वाढवण्याचं आम्ही मंत्रालयाला एक लेटर देऊन आम्ही लवकरात लवकर अंगणवाडीचा प्रश्न तुम्ही सांगला ते पण माझ्या लक्षात होता, ते आम्ही मार्गी लावू लवकरात लवकर.
बरं, तुम्हाला ठाम विश्वास आहे रवी पाटलाला गुलाल लागेल, रवी कल्याणकरला?
ठाम विश्वास आहे मला, ते मी नक्की करू शकेल.
नक्कीच. त्याच सोबत जाता जाता एक महत्वाचा प्रश्न, जर तुम्हाला गुलाल लागला तर तुम्हाला येणाऱ्या एका वर्षामध्ये कोणकोणती कामं करायची, काय सांगा?
येणाऱ्या एका वर्षाच्या आत, एका वर्षाच्या नंतर म्हणण्यापेक्षा 6 महिन्यामध्ये मी ते काम करेल. सर्वात प्रथम नाले, स्वच्छता नाही वार्डात, घाण झालेली आहे कचरा आणि भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त आणि ड्रेनेज लाईनचे हे मी सर्वात प्रथम काम करेल.
काँग्रेस पूर्ण पॅनल घेऊन सक्षम लढू शकेल अशी ताकद निर्माण झाली आहे काँग्रेसची?
हा, आम्हाला पॅनल टू पॅनल काढायचं आहे काँग्रेसचं.
तर उमेदवार सगळे स्ट्रॉंग
आहेत, उमेदवार स्ट्रॉंग आहेत आमचे सर्व, चारीला चारी.
म्हणजे या प्रभागात मग कशी लढत होईल, तिरंगी होईल का दुरंगी होईल, काय होईल?
लढत लढत होईल, तिरंगी होईल, पण याच्यामध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार.
बरं, नक्कीच सर, जाता जाता संपूर्ण प्रेक्षकांना, प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व नागरिकांना, मतदारांना चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन कराल, काय सांगाल?
सर्व माझ्या प्रभाग क्रमांक 1 मधील मायबाप जनतेला नमस्कार. मी एक गरीब बाचा मुलगा आहे आणि शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा वारस जपणार आहे, म्हणून मी एक राजकारणात उतरलोय. मायबाप जनता, तुम्हाला मी एक विनंती करतो की या गरीबाच्या पोराला तुम्ही न्याय द्या आणि मतदान यादीच्या प्रमाणात मला प्रचंड मतांनी निवडून द्या, हीच तुमच्याकडून अपेक्षा करतोय. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ काढून चॅनलशी मध्ये संवाद साधला त्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. हे होते रवी शिवाजीराव कल्याणकर. यांचे एकंदरीत आपण पाहिलं की विद्यार्थीदशेपासून संभाजी ब्रिगेड असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल आणि एकंदरीत खूप चांगल्या प्रकारचं काम केलंय. त्यांच्याशी आपण संवाद साधल्यानंतर त्यांनी परखड देखील मत मांडले. मला निवडून दिल्यानंतर मी माझ्याकडे नेमकं काय विचार आहे हे देखील सांगितलं. या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्की या युवराज्य न्यूज लाईव्हच्या कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला टाकून कळवा. पुन्हा देखील आपण अशाच मुलाखतीच्या माध्यमातून आपण संवाद साधणार आहोत. धन्यवाद. पाहत राहा Yuvarajya news live. Thank you.